नमस्ते मंडळी, मी सायली, Gharoghari Ruchira या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला हॉटेलसारखी शेवभाजी कशी बनवायची ती दाखवणार आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि आपल्या ज्या घरामध्ये साहित्य असतं त्यापासून आपण ही शेवभाजी बनवणार आहोत. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण शेवभाजी बनवायला सुरुवात करूया.
तर इथे शेवभाजी बनवण्यासाठी मी गॅस पेटवून घेतला आहे आणि त्याच्यावरती ठेवलेली आहे कढई. कढई चांगली गरम करून घ्यायची आणि त्यानंतरच त्याच्यामध्ये तेल घालायचं. तेल मी इथे दोन चमचे घातलेले. शेवभाजी म्हटल्यावरती तेल थोडं जास्तीचं घालायचं. त्यानंतर मी इथे दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे, कढीपत्त्याची पानं घातली, एक चमचा गरम मसाला, त्यानंतर एक चमचा घातला आहे धना पावडर, त्यानंतर अर्धा चमचा हळद घातली, एक चमचा लाल तिखट, त्यानंतर घालायचा एक चमचा गोडा मसाला. त्यानंतर हे आपण सर्व ना मिक्स करून घ्यायचं आहे. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे इथे मी कांदा, खोबरं आणि चांगलं भाजून घेतलं होतं आणि त्यामध्ये आलं लसूणसुद्धा घातलं होतं. मिक्सरला लावते मी त्याच्यामध्ये चार पाच कढीपत्त्याची पानंसुद्धा घातली होती. आता ही चटणी मी त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा मी मीठसुद्धा घातलं आहे. तिथे चटणीला चांगला कलर यायला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी कुठलं घालायचं, तर याच्यामध्ये पाणी गरम करून घालायचं आहे. तर इथे पाणी गरम घातल्यामुळे काय होतं, चटणीला आपल्याला चांगला कलर येतो. तर कमी जास्त तुम्ही पाणी करू शकता, जेव्हा तुम्हाला घट्ट पाहिजे किंवा पातळ पाहिजे असेल त्याप्रमाणे याच्यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी पाणी घातलेलं आहे, गरम पाणी घातलं आहे. आता याला उकळी काढून घ्यायची. तर इथे उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता मी याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि गरम याच्यामध्येच ना आपण थोडेसे शेव घालायचे. नाहीतर काय करायचं, जेवते जेवणाच्या वेळेला थोडीशी आमटी गरम करायची आणि त्याच्यामध्ये शेव घालायचे. अशा पद्धतीने आपली ना ही, अ, शेवभाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि तुम्ही कुठून पाहता तेही सांगा.